रत्नागिरीकरांच्या अडचणी आणि समस्या समजून घेण्यासाठी शहरातील आरोग्य मंदिर परिसरामध्ये नारायण राणे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. बुधवारी खासदार नारायण राणे हे स्वतः रत्नागिरीमध्ये उपस्थित होते आणि त्यांच्या हस्तेच या कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळेला माजी खासदार निलेश राणे, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. रत्नागिरीकरांच्या समस्या आणि मागण्या जाणून घेण्यासाठी मी महिन्यातून किमान 2 वेळा तरी रत्नागिरीमध्ये येणार असल्याचं नारायण राणे यांनी स्पष्ट केलं. नारायण राणे खासदार झाल्यामुळे रत्नागिरीतील भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. रत्नागिरीतील अडचणी सोडवण्यासाठी आम्हाला हक्काचा माणूस मिळाल्याच्या भावना देखील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आणि त्यांचं पहिलं अधिवेशन संपल्यावर नारायण राणे हे रत्नागिरीमध्ये आले होते. त्यानिमित्तानं कार्यकर्त्यांनी त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, त्यांना शुभेच्छासुद्धा दिल्या. नारायण राणे यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं शहरातील विविध संघटनांनी देखील त्यांच्या भेटी घेतल्या, त्यांना शुभेच्छा दिल्या. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.